नमस्कार, मी रोहन Property Mitra या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. मी आज तुमच्यासाठी luxurious three B H K corner row house घेऊन आलेलो आहे, तेही तुमच्या बजेटमध्ये आणि तेही एकदम प्राईम लोकेशनला, मखमलाबाद रोडवरील समर्थनगरमध्ये. इथून आपल्याला अमृतधाम लिंक रोड फक्त शंभर मीटर अंतरावर आहे. आपल्या रो हाऊसची यू एस पी म्हणजे आपल्या रो हाऊसच्या समोरच आपल्याला इथे महानगरपालिकेचा ओपन स्पेस म्हणजेच गार्डन इथे मिळणार आहे आपल्याला. हे बघा, हे आपले पूर्वमुखी रो हाऊस, तुम्ही एकदा फ्रंट एलिव्हेशन बघू शकता. चला तर मग आपण आपला कॉर्नर रो हाऊस बघूया. हे बघा, हे आपलं रो हाऊस, हे आपली पार्किंग. चला आपण पार्किंग बघूया. ह्या रो हाऊसमध्ये आपल्या दोन फोर व्हीलर कार पार्क होणार आहे. तुम्ही या रो हाऊसची पार्किंगची स्पेस बघू शकता. त्याचबरोबर आपल्याला तीन हजार लिटरची अंडरग्राऊंड वॉटर टँक देण्यात आलेली आहे. हा कॉर्नर रो हाऊस असल्यामुळे आपल्याला इकडे साईडची पण मार्जिन व्यवस्थित मिळते. पार्किंगमध्ये आपल्याला एक ई व्ही चार्जिंग पॉईंटसुद्धा मिळणार आहे. चला आपण आपला हॉल बघूया. तुम्ही या हॉलची स्पेस बघू शकता. जवळपास चौदा बाय चौदा असा स्क्वेअर हॉल इथे आपल्याला मिळतोय. त्याचप्रमाणे दोघे साईडला व्हेंटिलेशनसाठी विंडो आपल्याला मिळत आहे, त्या पण बऱ्याच मोठ्या विंडो आहे, त्याच्यामुळे एकदम प्रॉपर व्हेंटिलेशन मेंटेन राहणार आहे. तसंच आपल्याला एकदम सुंदर पी ओ पी वरती दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. देवघरासाठी सुद्धा एक पॉईंट इथे काढून ठेवलेला आहे. हा आपला ईशान्य कोपरा आहे. हे पूर्ण रो हाऊस वास्तुशास्त्रानुसारच बांधलेलं आहे. इथे आपल्याला कॉमन टॉयलेट बाथरूम मिळत आहे. इथे टेबल टॉप बेसिंग येणार आहे आपलं. मध्ये common toilet bathroom with commode fitting. तुम्ही स्टाईल वर्क पण बघू शकता. हे संपूर्ण रो हाऊसचं काम हे लाल वीटमध्ये आणि वाळूमध्ये करण्यात आलेलं आहे, त्याच्यामुळे याच्यात क्वालिटीमध्ये कोणतीच कॉम्प्रोमाइज नाही आहे. हा आपला पूर्व पश्चिम किचन आहे. तुम्ही किचनचं स्टाईल वर्क बघू शकता, एकदम सुंदर वर्क आहे. किचनमध्ये पण वरती एक पी ओ पी करून देण्यात आलेलं आहे. इथे किचनमध्ये स्टोरेजसाठी आपल्याला एक मार्बलची रॅकसुद्धा करून देण्यात आली आहे. तसेच इथे पण आपल्याला एक स्टोरेज स्पेस आहे. किचनमधून बाहेर आल्यानंतर हा आहे आपला युटिलिटी एरिया. तुम्ही वरती बघू शकता, इथे आपण कव्हर करून देणार आहे फेब्रिकेशन वर्कने. हा आपल्याला किचनच्या शेजारीच हा एक बेडरूम मिळतो. जवळपास तेरा बाय दहा एवढे त्याचं डायमेन्शन्स आहे. त्याचप्रकारे व्हेंटिलेशनसाठी एक मोठी विंडो इथे देण्यात आलेली आहे. वरती पण एक सुंदर असं पी ओ पी डिझाईन केलेली आहे. आपल्या घरात वयोवृद्ध माणसं असतील तर त्यांच्यासाठी एकदम उपयुक्त असा हा बेडरूम आहे, कारण की खालच्या खालीच आहे. त्याचप्रमाणे बेडरूममध्ये आपल्याला एक लॅबसुद्धा करून दिला आहे स्टोरेजसाठी.
या संपूर्ण प्रॉपर्टीचे सर्व रूमचे डायमेन्शन्स आपण व्हिडिओच्या माध्यमातून खाली देणार आहोत, त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि या व्हिडिओच्या मध्ये आपल्याला प्राइस देखील कळणार आहे. चला आपण आपले वरचे दोन मास्टर बेडरूम बघूयात. ही स्टेअरकेसची पण साईज तुम्ही बघू शकता, एकदम मोठी साईज आहे, म्हणजे आपलं कोणतं पण सामान आरामात वरती येणार आहे. या फ्लोअरवरचा आपला पहिला मास्टर बेडरूम बघूया. तुम्ही या बेडरूमची साईज बघू शकता, एकदम प्रशस्त अशी साईज आहे. त्याच प्रकारे व्हेंटिलेशनसाठी आपल्याला इथे पण एक मोठी विंडो मिळते. ह्या बेडरूमला अटॅच एक बाल्कनी सुद्धा आहे. व्हेंटिलेशनसाठी आपल्याला इथे एक मोठी विंडो देण्यात आलेली आहे. तुम्ही वरती बघू शकता, एकदम सुंदर पीओपी इथे केलेलं आहे. एकदम सुंदर अशी पीओपीची डिझाईन आहे. हा तुम्हाला मास्टर बेडरूम असल्यामुळे याला अटॅच टॉयलेट बाथरूम आहे विथ कमोड फिटिंग, तुम्ही बघू शकता. आपले वरचे दोघंही बेडरूम हे मास्टर बेडरूम आहेत विथ अटॅच बाल्कनी. चला आपण आपली बाल्कनी बघूया. हे आहे आपली बाल्कनी. तुम्ही बाल्कनीची स्पेस बघू शकता. एक छोटी बाल्कनी आपल्याला इथे मिळते. ह्या बेडरूम मध्ये पण आपल्याला एक लॉफ्ट मिळतोय स्टोरेजसाठी. चला आपण आपला दुसरा बेडरूम बघूया. ह्या फ्लोअरवरचा आपला शेवटचा मास्टर बेडरूम बघूया. ह्या पण बेडरूमची साईज तुम्ही बघू शकता, एकदम प्रशस्त असा बेडरूम आहे. त्याच प्रकारे एक सुंदर असं पीओपीचं डिझाईन पण आपल्याला इथे करून देण्यात आलेलं आहे. ह्या बेडरूम मध्ये पण व्हेंटिलेशनसाठी आपल्याला एक मोठी विंडो इथे मिळते आहे. तुम्ही विंडोची साईज बघू शकता. हा पण बेडरूम मास्टर असल्यामुळे इथे पण एक अटॅच टॉयलेट बाथरूम मिळत आहे. तुम्ही टॉयलेट बाथरूम बघू शकता, toilet bathroom with commode fitting. याचं पण स्टाईल वर्क तुम्ही बघू शकता, एकदम सुंदर क्वालिटीचं स्टाईल वर्क केलेलं आहे इथे. आता आपण आपली बाल्कनी बघूया. बाल्कनीत जाण्यासाठी आपल्याला एक हेवी क्वालिटीचा फ्रंट डोअर इथे देण्यात आलेला आहे. तुम्ही ही बाल्कनीची स्पेस बघू शकता, एकदम व्यवस्थित अशी बाल्कनीची स्पेस आहे. इथे आपल्याला टफन ग्लास आणि रेलिंग इथे मिळणार आहे. पूर्वमुखी असल्यामुळे आपल्याला प्रॉपर व्हेंटिलेशन, प्रॉपर प्रकाश, सर्व गोष्टी एकदम प्रॉपर मिळणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला आणि या साईटला तुम्हाला व्हिजिट द्यायची असेल तर आमचा संपर्क क्रमांक आम्ही व्हिडिओच्या मध्ये दिलेला आहे, आम्हाला संपर्क करा. ह्या साईटमध्ये आपल्याकडे तीन युनिट्स आहेत थ्री बी एच केचे. दोन आपले कॉर्नर आहे आणि एक आपला मिडल आहे. जे कॉर्नर युनिट आहे म्हणजे आता तुम्ही जो व्हिडिओ बघितला हा कॉर्नर युनिटचा आहे. हा संपूर्ण कॉर्नर युनिट आपलं अठराशे पंधरा स्क्वेअर फीटचा आहे आणि याचा ऑल इन्क्लुसिव्ह रेट आहे एकाहत्तर लाख रुपये, सेव्हन्टी वन लॅक रुपीज सर्व खर्चासहित. आपलं मिडलचं जे रो हाऊस आहे ते पंधराशे वीस स्क्वेअर फीटचं आहे आणि त्याची ऑल इन्क्लुसिव्ह प्राइस आहे साठ लाख रुपये, sixty lakh rupees in all inclusive.
जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला आणि साईटला व्हिजिट करायची असेल तर आम्हाला नक्की संपर्क करा. धन्यवाद. आपण आपली वरची टेरेस बघूया. या इथे आपल्याला दोन साईडला टेरेस आपल्याला इथे मिळते. तुम्ही टेरेस बघू शकता, एकदम व्यवस्थित अशी स्पेस आहे. त्याच प्रकारे इथे लिकेज प्रूफिंगसाठी चायना मोझेक घोटाई केलेली आहे. इथे वरती आपल्याला एक हजार लिटरची वॉटर टँक मिळते. तसेच तिथे आपलं वॉटर सोलर सुद्धा फिट होणार आहे, तेवढी आपण स्पेस तिथे ठेवलेली आहे. त्याच्यामुळे आपली टेरेसमधली कोणती स्पेस ऑक्युपाईज होणार नाही. चला आपण त्या साईडची टेरेस बघूया. ही पण टेरेस तुम्ही बघू शकता, एकदम व्यवस्थित टेरेस आहे. तुम्ही आजूबाजूचा परिसर पण एकदा बघू शकता, संपूर्ण डेव्हलप परिसर आहे. संपूर्ण लक्झरियस कॉर्नर थ्री बी एच केचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या Property Mitra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.